तर हॅलो फ्रेंड्स, तर मी Swaraj kumavat आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आजच्या या न्यू व्हिडिओमध्ये. तर आज आहोत आपण Nashik मधील गंगापूर रोड परिसरात आणि गंगापूर रोड परिसरात असलेल्या सावरकर नगरमध्ये विश्वास बँकेजवळ नंदनवन लॉनच्या समोर आहे आपला आजचा हा 3BHK फ्लॅटचा प्रोजेक्ट, जो की असणार आहे श्री मल्हार. आणि हा आपल्यासाठी घेऊन आलेले आहेत श्रीयोग बिल्डर्स BM Kale sir. Shriyog बिल्डर्सच्या आतापर्यंत आपण 4 ते 5 प्रोजेक्ट बघितले आहेत, ज्यामध्ये आपल्याला सर्व अम्युनिटीज आणि त्यासोबतच फुल्ली फर्निश फ्लॅट बघायला मिळतात. त्याच प्रकारचा हा देखील प्रोजेक्ट असणार आहे, पण या प्रोजेक्टमध्ये फक्त 12 फ्लॅट शिल्लक आहे, ज्यामध्ये एका मजल्यावर एक फ्लॅट आणि 6 फ्लोअरचा हा पूर्ण प्रोजेक्ट आहे. ज्या अम्युनिटीज आपल्याला टाउनशिपमध्ये मिळतात त्याच प्रकारच्या अम्युनिटीज आपल्याला या 12 फ्लॅटच्या प्रोजेक्टमध्ये मिळणार आहे. खूप सुंदर फ्लॅट आहेत आणि आपण आज हा पूर्ण फ्लॅट बघणार आहोत, त्यामुळे ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि ज्यांनी आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले, सबस्क्राईबच्या क्लिक करा, बाजूची बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे आपल्या पुढची व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. आणि प्रॉपर्टी ॲडव्हर्टायझिंगसाठी या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. सावरकर नगरचं लोकेशन आहे, पूर्ण डेव्हलप सुंदर शांत लोकेशन आपल्याला आपल्या या प्रोजेक्टच्या आजूबाजूला बघायला मिळतं. या समोरच्या बोर्डवर आपण बघू शकतो की किती साऱ्या अम्युनिटीज आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतात, ज्यामध्ये सीसीटीव्ही कॅमेरा आहे, कॉमन टाटा स्काय कनेक्शन हे प्रत्येक फ्लॅटसाठी असणार आहे. त्यासोबतच सेफ्टी डोअर आहे, रूफ टॉप सोलार असणार आहे सर्व कॉमन लाईटसाठी, आणि त्यासोबतच सर्व पडदे रॉड या प्रत्येक रूम मध्ये मिळत आहेत. त्यानंतर किचन ट्रॉली आणि क्रॉकरी युनिट्स देखील आपल्या प्रत्येक प्रोजेक्ट सारखं या प्रोजेक्टमध्ये देखील बघायला मिळतं. त्यानंतर टॉप टेरेस गार्डन आहे, चिल्ड्रन प्ले एरिया असणार आहे, सिनियर सिटीजन साठी सिटिंग एरिया देखील बघायला मिळतो. आणि बाकी इथे स्वतंत्र पार्किंग प्रोव्हाइड केलेली आहे. प्रत्येक फ्लॅटसाठी इथे आपल्याला स्टॅक पार्किंग मिळणार आहे, जिथे आपल्याला पूर्ण हायड्रोलिक स्टॅक सिस्टीम सुद्धा प्रोव्हाइड केली जाणार आहे. आणि त्यानंतर अशा प्रकारचं इलिव्हेशन आपल्या या प्रोजेक्टला दिलं जाणार आहे. आणि त्यानंतर या ठिकाणी असणार आहे आपली ही मेन एंट्रन्स लॉबी. साईज बघू शकतो, चांगली मोठी बघायला मिळते. समोरच्या बाजूला आपली सर्व सिटिंग अरेंजमेंट असणार आहे. या बाजूला असणार आहे आपली लिफ्ट, जी की टच कंपनीची बघायला मिळते. आणि लिफ्टच्या समोर या बाजूला असणार आहे आपला जिना. त्यासोबत आपल्याला प्रत्येक फ्लोअरवर ते फायर सेफ्टी प्रोव्हिजन सुद्धा करून दिलेली आहे. तर अशी झाली तुमची लॉबी. आणि या बाजूला असणार आहे आपली लिफ्ट. तर पुढे देखील बघूया. आणि त्यानंतर या बाजूला असणार आहे आपली फुल्ली AC gym. आणि ही असणार आहे आपली फुल्ली AC gym, ज्यामध्ये ते सायकल, ट्रेडमिल, त्यासोबत बेंच, डंबेल सर्व काही मिळत आहे. मित्रांनो, फक्त 12 फ्लॅट आहे आणि 12 फ्लॅटसाठी आपल्याला या प्रोजेक्टमध्ये खूप साऱ्या आणि चांगल्या अम्युनिटीज बघायला मिळत आहे. जी तुमची जिम झाली. आता बघूया आपण आपला सर्वात महत्वाचा म्हणजे फ्लॅट. चला तो देखील दाखवतो.
या प्रोजेक्टच्या प्रत्येक मजल्यावर दोन फ्लॅट मिळत आहेत आणि दोघेही लिफ्टच्या बाजूला असणार आहे. त्यातील आपला हा एक फ्लॅट आहे. साईज मिळते आपल्याला 1809 स्क्वेअर फीट. फ्लॅटच्या समोरच्या बाजूला या ठिकाणी असणार आहे आपली शू रॅक आणि त्यासोबत इथे ही सिटिंग अरेंजमेंट सुद्धा करून दिलेली आहे. त्यानंतर हा आहे तुमचा मेन डोर, जिथे आपल्याला सेफ्टी डोर सुद्धा देण्यात आलेला आहे आणि वास्तुनुसार तुमचा प्रत्येक फ्लॅट असणार आहे. इथून थोडं आत येऊया. हे असणार आहे आपल्या फ्लॅटची एंट्रन्स लॉबी. साईज आपण बघू शकतो 5 बाय 5 फुटाची तुमची लॉबी असणार आहे आणि इथून पुढे असणार आहे आपला लिव्हिंग एरिया आणि हा असणार आहे तुमचा स्पेशियस लिव्हिंग एरिया, जो तुम्हाला मिळतोय 10 फूट 2 इंच बाय 11 फुटाच्या साईज मध्ये. साईज उत्तम आहे. त्यासोबतच लाईट, फॉल सिलिंग आणि फॅन सुद्धा आपल्याला आपल्या या लिव्हिंग एरियामध्ये इथे बघायला मिळतो. बाकी समोरच्या बाजूला असणार आहे आपली विंडो. इथे देखील कर्टन्स आणि रॉड देण्यात आलेले आहेत. तर सर्वच रूम मध्ये आपल्याला हे मिळणार आहे. आपल्या प्रत्येक रूम मध्ये इथे 2.5 फूट बाय 5 फुटाच्या मॅट फिनिशच्या टाईल्स इथे बघायला मिळणार आहे. हॉलमध्ये मिळणार समोरच्या बाजूला आहे आपलं टीव्ही कनेक्शन, जिथे आपल्याला टाटा स्कायचं कॉमन कनेक्शन पूर्ण प्रोजेक्ट मध्ये देण्यात आलेलं आहे. तर असं झाला तुमचा हा हॉल आणि हॉलला लागून असणार आहे आपली बाल्कनी. तर ही असेल तुमची बाल्कनी, जिथे आपला समोरच्या बाजूला एसीची रेलिंग आणि टफन ग्लास प्रोव्हाइड केलेला आहे. साईज जर बघायची असेल तर आपण इथे बघू शकता 5 फूट 3 इंच बाय 11 फुटाची तुमची ही बाल्कनी असणार आहे, जी की पूर्ण कवर्ड बघायला मिळते. आणि श्रीयोग बिल्डर्सच्या प्रत्येक प्रोजेक्ट सारखंच या प्रोजेक्टमध्ये देखील सर्व छोट्या छोट्या गोष्टी ज्या की आपल्याला फ्लॅट घेतल्यावर घ्याव्याच लागतात, अशा प्रत्येक गोष्टी इथे देखील प्रोव्हाइड केलेल्या आहेत. त्यासोबतच ही लॅडर सुद्धा इथे प्रोव्हाइड केलेली आहे. हॉल नंतर आपण थोडं पुढे आल्यावर या ठिकाणी असणार आहे आपलं फर्स्ट कॉमन वॉशरूम, जिथे आपल्याला सर्व जॅगवार कंपनीची फिटिंग बघायला मिळते आणि त्यासोबतच जॅगवार कंपनीचं वॉटर हीटर सुद्धा प्रोव्हाइड केलेलं आहे प्रत्येक रूम मध्ये. त्यासोबतच बऱ्याचशा अशा गोष्टी ज्या की तुम्हाला नंतर फिट कराव्या लागतात, अशा सर्व गोष्टी म्हणजे ज्यामध्ये वॉल माउंट सोप केस देखील असणार आहे आणि त्यासोबतच इथे देखील आपला एक्झॉस्ट प्रोव्हाइड केलेला आहे आणि टॉवर हँगर देखील प्रोव्हाइड केलेले आहे. आणि तुमच्या वॉशरूमच्या समोरच्या बाजूला या ठिकाणी असणार आहे आपली टेबल टॉप बेसिन, जॅगवार कंपनीची टो फिटिंग प्रोव्हाइड केलेली आहे. समोरच्या बाजूला ग्लास आहे, टूथब्रश हँगर आणि टॉवेल हँगर देखील आपल्याला या ठिकाणी देण्यात आलेला आहे. आणि इथून पुढे असणार आहे आपला हा स्टोअर एरिया. साईज आपण बघू शकतो 6 फूट 9 इंच बाय 4 फूट 3 इंचचा आपला हा स्टोअर एरिया इथे प्रोव्हाइड केलेला आहे. आणि हे असणार आहे तुमचं मॉड्युलर किचन. साईज मिळते 16.5 फूट बाय 9 फूटच्या ठिकाणी इथे आपल्याला किचन ट्रॉली देखील प्रोव्हाइड केलेली आहे आणि त्यासोबत इथे हे कॅबिनेट सुद्धा देण्यात आलेले आहेत. सर्व इलेक्ट्रिक फिटिंग गरजेचे आहेत, ही सर्व मिळते. हा आपला सर्व्हिस प्लॅटफॉर्म आहे. समोरच्या बाजूला हा असणार आहे आपला मेन प्लॅटफॉर्म. त्यासोबत इथे देखील आपल्याला ॲक्वागार्ड प्रोव्हाइड केलेला आहे. प्रत्येक फ्लॅट मध्ये आपल्याला हे ॲक्वागार्ड प्रोव्हाइड केलेलं आहे आणि त्यासोबतच इथे देखील आपल्याला हा एक्झॉस्ट प्रोव्हाइड केलेला आहे.
आणि या बाजूला असणार आहे आपला डायनिंग एरिया, जिथे आपल्याला हा डायनिंग टेबल सुद्धा प्रोव्हाइड केलेला आहे, जिथे आपल्याला हा 4 सीटर डायनिंग टेबल सुद्धा प्रोव्हाइड केलेला आहे. आणि किचनला लागून हा असणार आहे आपला फुल्ली कव्हर्ड एरिया. सेफ्टीसाठी इथे रेलिंग सुद्धा प्रोव्हाइड केलेले आहेत. बाकी तुमच्या इन्व्हर्टरसाठी देखील ही सेपरेट कनेक्शन आणि सेपरेट जागा प्रोव्हाइड केलेली आहे. जॅगवारची सर्व फिटिंग, ज्यामध्ये इथे आपल्याला वॉशिंग मशीनसाठी नळ कनेक्शन आणि इलेक्ट्रिक कनेक्शन सुद्धा देण्यात आलेलं आहे. आणि त्यासोबतच तुम्हाला इथे कपडे वाळत घालण्यासाठी वरती हँगर सुद्धा देण्यात आलेला आहे. आणि हा असणार आहे आपला पहिला बेडरूम, चिल्ड्रन बेडरूम. साईज बघायची असेल तर आपण इथे बघू शकता 10 फूट बाय 13 फुटाचा तुमचा हा पहिला बेडरूम असणार आहे, ज्यामध्ये इथे आपल्याला लाईट आणि फॅन सुद्धा देण्यात आलेला आहे. आणि त्यासोबतच इथे डबल स्विच सुद्धा प्रोव्हाइड केलेले आहेत आपल्या बेड जवळ. आणि आपल्या बेडला लागूनच ही असणार आहे आपल्या बेडची बाल्कनी. आपल्याला टोटल 5 बाल्कन्या या पूर्ण एका फ्लॅटमध्ये बघायला मिळतात. त्यातील आपली ही तिसरी बाल्कनी आहे. इथे देखील आपल्याला कपडे वाळत घालण्यासाठी क्लोथ हँगर इथे देण्यात आलेले आहे. आपल्या या हॉलच्या लेफ्ट बाजूला होतं आपलं किचन, स्टोर एरिया आणि बेडरूम, आणि राईट बाजूला असणार आहे आपले उर्वरित 2 बेडरूम, जे की मास्टर बेडरूम असणार आहे. त्यातील आपला हा पहिला मास्टर बेडरूम आहे, हा दुसरा बेडरूम आहे, पण पहिला मास्टर बेडरूम असणार आहे. आणि साईज मिळते आपल्याला 10 फूट बाय 12 फूट 4 इंचची. इथे देखील लाईट आणि त्यासोबतच डबल स्विच सुद्धा आपल्या बेड जवळ मिळणार आहे. आणि मास्टर बेडरूम असल्यामुळे साईडला असणार आहे आपल्या अटॅच वॉशरूम. आणि आपल्या या बेडला सुद्धा मिळते आपली ही अटॅच बाल्कनी. बाल्कनीची साईज 10 फूट बाय 4 फूट 9 इंच, म्हणजे 5 फुटाची बाल्कनी तुमची ही असणार आहे. त्यासोबत आपल्या इथे लाईट लावण्यासाठी देखील इलेक्ट्रिक कनेक्शन प्रोव्हाइड केलेलं आहे. दिवाळीच्या वेळेस जर माळा लावायच्या असतील ना, तर त्यासाठी पण सर्व प्रोव्हिजन इथे आपल्याला करून दिलेलं आहे. आणि हा असणार आहे आपला तिसरा बेडरूम, मास्टर बेडरूम आहे हा पण. आणि साईज तुम्हाला बघायला मिळते 11 फूट बाय 12 फूटची. त्यासोबत समोरच्या बाजूला असणार आहे आपली विंडो. इथे देखील कर्टन्स आणि रॉड प्रोव्हाइड केलेला आहे. आणि बाकी आपला हा मास्टर बेडरूम आहे, ज्यामुळे इथे देखील मिळणार आहे आपलं अटॅच वॉशरूम. या मास्टर बेडरूमच्या वॉशरूम मध्ये इथे आपल्याला ही मोठी सिंक बघायला मिळते, म्हणजे आपण हा ग्रॅनाइट बघू शकतो. आणि त्यासोबत समोरच्या बाजूला मिळणार आहे आपली सिंक. ही जागा देखील आपल्याला बऱ्याचशा कामासाठी यूज करता येते. समोरच्या बाजूला तुमचा ग्लास आहे आणि त्यासोबत इथे असणार आहे आपला टूथब्रश आणि टॉवर हँगरची जागा. आणि त्यासोबतच आपल्याला इथे देखील वॉटर हीटर मिळते, जे की जॅगवार कंपनीचा असणार आहे. आणि इथे असणार आहे आपली ही पाचवी बाल्कनी, शेवटची बाल्कनी आहे. समोरच्या बाजूला एसीची रेलिंग आणि त्यासोबतच टफून ग्लास सुद्धा प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे.
तर असा आहे संपूर्ण आपला हा 1809 स्क्वेअर फीटचा 3BHK. आपल्याला एका मधला दोन फ्लॅट मिळत आहे आणि दोघंही पूर्ण सेम आहे, मिरर इमेज आहे, सेम साईज मिळणार आहे. असा तुमचा फ्लॅट. आता वरती आहे आपला टेरेस आणि टेरेसवर देखील आपला बऱ्याचशा अम्युनिटीज प्रोव्हाइड केलेल्या आहेत, ते देखील बघूया. आणि हा असणार आहे आपला टेरेस एरिया, जिथे आपल्याला इथे ग्रीन जिम सुद्धा प्रोव्हाइड केलेली आहेत. या बाजूला आपण बघू शकतो आणि समोरच्या बाजूला असणार आहे आपला Children Play Area आणि याच्यावरती इथे मिळणार आहे आपल्याला रूफटॉप सोलर, ज्यावर आपली सर्व कॉमन लाईट्स ते चालणार आहेत. त्यासोबतच समोरच्या बाजूला असणार आहे आपला हा सिनियर सिटीजन सिटिंग एरिया. पूर्ण कवर्ड एरिया आपल्याला हा या ठिकाणी बघायला मिळतो. आणि त्यासोबत आपल्याला या टेरेसवर इथे हा किचन प्लॅटफॉर्म सुद्धा प्रोव्हाइड केलेला आहे आणि बाकी समोरच्या बाजूला असणार आहे आपलं हे कॉमन टॉयलेट आणि बाथरूम देखील. आणि त्यासोबतच एक सुंदरसा व्ह्यू बघायला मिळतो आपल्याला इथे हा गोदावरी नदीचा. तर असा आहे संपूर्ण आपला आजचा हा श्री मल्हार प्रोजेक्ट, जो की आपल्यासाठी घेऊन आलेले होते श्री योग बिल्डर्स, BM Kale sir, Gangapur रोडला सावरकर नगरमध्ये. प्राइसिंग जर जाणून घ्यायची असेल तर खाली हा श्रीयोग बिल्डरचा ऑफिशियल नंबर आहे, ते तुम्ही कॉन्टॅक्ट करून सर्व प्राइस डिटेल इथे मिळवू शकतात. तर असा आहे संपूर्ण आपला आजचा हा 3BHK फ्लॅटचा प्रोजेक्ट. आवडला तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.